नमस्कार मंडळी, चला तर आज आपण इथे बासुंदी बनवणार आहोत. सगळ्यांना बासुंदी खूप आवडते आमच्या इथे, तर तुमच्या इथे आवडते का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमची बासुंदीची रेसिपी कशी आहे ती पण मला शॉर्टमध्ये सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये. तर मी आता इथे आज इथे मी बासुंदी बनवते आहे. व्हिडिओ थोडासा लेट टाकते आहे. ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा होती आपली राम मंदिराची त्या दिवशी मी बासुंदी बनवलेली. तर त्यासाठी मी ते 1.5 लिटर दूध व्यवस्थित तापून घेतलं गॅसवरती आणि खाली थोड्याशा दुधामध्ये आधीच दूध काढून ठेवलं होतं. तर जास्त थंडही नको आणि जास्त गरमही नको आहे, आपल्याला इथे रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 1.5 चमचा कस्टर्ड पावडर अशा पद्धतीने मिक्स करून घेते आहे. इथे खालीच मिक्स करायचे, कारण आपण डायरेक्टली दुधामध्ये वरती कस्टर्ड पावडर टाकली तर त्याचे गोळे होऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी कस्टर्ड पावडर याच्यात टाकून घेते आहे आणि मस्त असं दुधाला उकळी आल्यानंतरच टाकायची आहे आपल्याला कस्टर्ड पावडर. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. जर तुम्हाला फ्लेवर नको असेल कोणत्याही प्रकारचा बासुंदीला तर तुम्ही इथे थोडंसं दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून टाकू शकता, त्याने फ्लेवरही येणार नाही आणि पटकन बासुंदी घट्ट होते. तर इथे आता मी साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे, किती फिक्कं पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर घाला. इथे मी मीडियम आकाराचे 1.5 वाटी साखर घालून घेतली होती. आणि मस्त अशी दूध आपल्याला मस्त असं आटवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की ती अशी छान अशी साय येते याच्यावरती. तर इथे मी मीडियम गॅसवरच हे दूध आटवून घेतलं आहे. इथे वेलची आणि जायफळची थोडीशी पूड करून घेतली आणि ती या बासुंदीमध्ये घातली आहे. आणि ड्रायफ्रूट्स खलबत्त्यामध्ये कुटून घेतली होती मी इथे, ते याच्यात घालून घेतले. तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट कटर असेल तर तुम्ही त्याने कट करू शकता. तर मस्त असं मिक्स करायचं आहे. जवळजवळ आपल्याला बासुंदी व्हायला जर कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर घातलं तर किमान 1 तास तरी लागतो आणि जर नसेल घातलं तर त्यापेक्षाही जास्त वेळ लागू शकतो आपल्याला. आणि मधून मधून बासुंदीला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ती स्टीलचं पातेलं असल्यामुळे पातेल्याला लागणार नाही. तर अशा पद्धतीने मी इथं खूप वेळ बासुंदी आटवून घेतलेली आहे. तर अर्ध पातेलं माझं इथे झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मस्त अशी आपली बासुंदी तयार आहे. चला, तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अजून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.